नमस्कार, ग्रामीण विचार न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज या ठिकाणी आपण शहापूर डिव्हिजन उपवन संरक्षक मल्होत्रा या ठिकाणी जे मेन आहेत त्यांच्या ऑफिसला आपण आलेलो आहोत. आज आपण अ, या ऑफिसबद्दल, या कार्यालयाबद्दल, फॉरेस्ट डिपार्टमेंट, या फॉरेस्ट डिपार्टमेंटचं कुठलंही काम असेल, सर्वसामान्य ना- शेतकरी असेल, नागरिक असेल, त्याचं काम कमीत कमी वर्षभर किंवा सहा महिने फेऱ्या मारून पण होत नाही, अशी परिस्थिती या शहापूर डिव्हिजनमध्ये आहे. या शहापूर डिव्हिजनमध्ये एखादी एन ओ सी घ्यायची असेल तर त्या एन ओ सी घ्यायला सहा महिने हेलपटा मारून पण एन ओ सी मिळत नाही आणि कर्मचाऱ्यांच्याकडे गेल्यानंतर तो म्हणतो इकडे जा, एक बोलतो इकडे जा. म्हणजेच हे शासनाचे पगार घेतात आणि आपल्याला उल्लू बनवतात. या ठिकाणी आज जे चाललेलं आहे फॉरेस्ट डिपार्टमेंट, जे ज्या गोष्टी आहेत त्या फार बिकट आहेत. या फॉरेस्ट डिपार्टमेंटमध्ये जो कोणी मोठे मोठी माणसं असतील, मोठे पैशावाला असेल, त्याची कामं ताबडतोब होतात, गोरगरिबांची कामं होत नाही. याचं मूळ कारण म्हणजे या शहापूर तालुक्यामध्ये असलेले लोकप्रतिनिधी निष्क्रिय ठरलेले आहेत. त्यांचा वचक या गव्हर्नमेंट ऑफिसांच्यावर नाही आहे, या कार्यालयांच्यावर नाही आहे आणि त्यामुळे या लोकांचा फावलेला आहे. या शासनाचे पगार घेतात, या शासनाने ठेवलेले जी माणसं आहेत, ही कर्मचारी आहेत, हे कर्मचारी यांना शिस्त नाही आहे आणि त्यामुळे या तालुक्याची बेकार. आज जर पाहिलं, शहापूर तालुका पूर्ण संकटात आहे. आज या ठिकाणी अवकाळी पावसामुळे संपूर्ण शेतीची नासाडी झालेली आहे. एकीकडे शहापूर तालुक्यामध्ये हजारो एकर जमीन या धनदांडग्यांनी घेऊन कवडीमोल भावामध्ये शेतकरी भूमिहीन केलेलं आहे आणि पर परप्रांतीयांचे लोंढे या शहापूर तालुक्यामध्ये आलेले आहे. सापगाव रस्ता, वाहतूक कोंडी, एवढी काही या शहापूर तालुक्याची नासाडी झालेली आहे. समृद्धी, मुबरी या ठिकाणी आपली स्थानिक पोरं किती आहेत? कोणी नाही, फक्त परप्रांतीय मजुरांना इथे या ठिकाणी काम मिळतो. आणि अशा परिस्थितीमध्ये शासकीय कार्यालय जी आहेत त्या ठिकाणी सुद्धा गोरगरिबांची, शेतकऱ्यांची पिळवणूक होते. आणि यासाठी ताबडतोब आम्ही अ, जे काही उपवन संरक्षक मल्होत्रा आहेत ते महिना महिना या ठिकाणी नसतात, त्यांच्यावर सुद्धा आणि या कर्मचाऱ्यांवर वनमंत्र्यांच्याकडे ऑनलाईन कंप्लेंट ग्रामीण विचार न्यूज चॅनलच्या तर्फे आम्ही करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.